चाचपणी करतोय, मी चाचपणी करतोय.
राउत साहब, हिंदी में बता दीजिए.
लोकसभेमध्ये महाविकास आघाडी बरोबर जायचं की महायुती बरोबर, असं राज ठाकरे म्हणतायत.
गठबंधन एकजुट है सर, इंडिया गठबंधन एकजुट है.
लोकसभेसाठी आम्ही चाचपणी करतोय.
आज की बैठक में क्या कुछ हुआ सर, हिंदी में जानना चाहेंगे.
आज की बैठक में क्या कुछ?
Maharashtra त्यांनी ठरवायला पाहिजे, Maharashtra ची लूट करणाऱ्यांबरोबर जायचं, MUMBAI वेगळी करू पाहणाऱ्या लोकांबरोबर जायचं की Maharashtra एकसंघ ठेवण्याचा विचार असणाऱ्या लोकांबरोबर राहायचं.
थांबा थांबा.
सर, हिंदी में बता दिए सर, क्या?
आज Maharashtra में महाविकास आघाड़ी की बैठक संपन्न हुई है और आज की बैठक की विशेषता ये है कि वंचित बहुजन आघाड़ी के प्रमुख नेता, मार्गदर्शक एडवोकेट प्रकाश आंबेडकर जी आज हमारे बैठक में शामिल हुए. बहुत सी बातें बैठक में रखी, चर्चा हुई, कॉमन मिनिमम प्रोग्राम पर चर्चा हुई और सब कुछ ठीक चल रहा है. और हमें पूरा विश्वास है, प्रकाश आंबेडकर जी और महाविकास आघाड़ी का गठबंधन जो पहले ही हुआ है, वो अब महाविकास आघाड़ी में उनको शामिल कर दिया है, तो जरूर उनकी सूचना और उनके मार्गदर्शन का आदर किया जाएगा.
क्या इंडिया गठबंधन सर, इंडिया गठबंधन?
सर, इंडिया गठबंधन टूटने की बात करा उन्होंने.
ये पकड़ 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 पकड़।
काय बैठकीमध्ये ठरलं? कारण प्रकाश आंबेडकर पहिल्यांदाच या बैठकीमध्ये सहभागी झाले.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाशजी आंबेडकर हे आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सामील झाले. सविस्तर चर्चा झाली, पुढली दिशा ठरली, अनेक विषयांवर चांगली चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली. आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत की आपण एकत्र राहून काम करायचं आहे, निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि देशात संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केलं आहे, संविधान खतम करणारं, ते आपल्याला संपवायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी कोणतीही पावलं कोणी उचलणार नाहीत, याविषयी आमचं एकमत झालेलं आहे. आणि अर्थात <clears throat> Maharashtra चं राजकारण हे ज्या पद्धतीनं सध्या गटांगळ्या खात आहे आणि देशातलं जे वातावरण आहे सध्याचं, हुकुमशाही, एकाधिकारशाही, फसवणूक, ते वातावरण बदलण्यासाठी आम्हाला एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्या ज्या भूमिका आहेत अनेक विषयांवरच्या, त्याच्यावर आम्ही सविस्तर चर्चा करून आणखी लवकरच आम्ही पुन्हा भेटणार आहोत.
सर, जागा वाटपाच्या संदर्भात काही चर्चा झाली?
राउत साहब, हिंदी में जानना चाहेंगे आज.
जागा वाटपांवर चर्चा सुरू आहे. आमच्यासाठी जागा वाटप हा इश्यू नाही. भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे, त्यानंतर जागा वाटप. पहिली प्राथमिकता भारतीय जनता पक्षाचा पराभव, संपूर्ण पराभव, त्यानंतर जागा वाटप येत आहे. जागा वाटपावरती चर्चा सुरू आहे.
सेंटर में
मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना आणि स्वतः प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडी, आमच्यामध्ये फार मतभेद नाहीत.
सर, राज ठाकरे असं म्हणतायत, राज ठाकरे असं म्हणतायत की आम्ही लोकसभेसाठी चाचपणी करतो आहोत.
सर, क्या इंडिया गठबंधन, सर, क्या बैठक घेऊन कॉमन मिनिमम प्रोग्राम की तैयारी करते?
लोक
त्या संदर्भात एका वेगळ्या ग्रुपची आम्ही आता नियुक्ती करतो आहोत की जो कॉमन मिनिमम प्रोग्राम किंवा जाहीरनामा तयार करतील. Maharashtra च्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे विषय त्यात घेतले जातील. त्या संदर्भात ॲडव्होकेट आंबेडकरांच्या काही सूचना आहेत, सामाजिक, शेतकरी, कष्टकरी या विषयावर त्याचा समावेश त्या आमच्या कार्यक्रमात केला जाईल.
सर, क्या इंडिया गठबंधन को लेकर सवाल खड़ा किया
प्रकाश आंबेडकर म्हणतायत की इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही,
आज की बैठक
है प्रकाश
त्याबद्दल तुमचं
में क्या कुछ बातचीत हुई
आंबेडकर ने,
काय म्हणणं आहे?
है?
आपका क्या कहना है सर?
प्रकाश आंबेडकर म्हणतायत इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही.
प्रोग्राम की बातचीत है, इसके बारे में जानना चाहेंगे।
इंडिया अलायन्स या देशामध्ये काम करते आहे. काही जे निर्णय आहेत इंडिया अलायन्समधले, त्याला आपण म्हणतो ना स्ट्रॅटेजिक मुवमेंट आहेत त्या. पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, आप असेल, तृणमूल असेल. आता आप आणि काँग्रेस तर दिल्लीमध्ये युती होते, पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं. काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये. आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे, त्या बाहेर नाही पडल्या. जागा वाटपात काही विषय झाले असतील, पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत, घटक आहेत. आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात इंडिया अलायन्सची.
सर, हिंदी में बताइए, सर,
सर, राज ठाकरे असं म्हणतायत, राज ठाकरे.